नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वानंदी विश्वनाथ माठे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्व महाराष्ट्रात स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मराठ्यांच्या रक्तात ज्यांनी स्वाभिमान जागवला, मराठ्यांच्या रक्तात ज्यांनी स्वाभिमान जागवला, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे सोनेरी स्वप्न पाहिले व ते सोनेरी स्वप्न सत्यात उतरविण्याचा अविरत प्रयत्न केला, अशा अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई व वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते. त्यांनी खेळण्याच्या वयात हातात ढाल, तलवार घेऊन युद्ध कौशल्य संपादन केले. त्यांचा विवाह लहानपणी शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. मराठे सरदारांना मुघलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे पाहून जिजाऊंना नेहमी वाटायचे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य राहायला हवे. पुढे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. जे स्वप्न आपण पाहिले ते स्वप्न शिवबा पूर्ण करणारच हे जिजाऊंना ठाऊक होते. त्यांनी शिवबांना लहानपणा लहानपणापासूनच तलवारबाजी, युद्ध कौशल्य शिकवले व लहानपणापासूनच रामायण, महाभारतातील पराक्रम शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून अद्वितीय घडवले. जिजाऊ म्हणजे पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप, ज्यांच्या कार्याने आपल्याला सदैव प्रेरणा, ऊर्जा मिळते. त्यांनी स्त्रियांना घायाळ हरणी होऊन जगण्यापेक्षा वाघीण होऊन कसे जगायचे हे शिकवले. अखेर दुर्दैवाने सतरा जून सतरा जून पंधराशे सोळा सोळाशे मृत्यू झाला. जाता जाता एवढेच म्हणा म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. धन्यवाद.